नमस्कार. दयावान फिल्म प्रोडक्शन लातूर, त्याचा निर्माता मी आहे बालाजी बाबूराव बोयणे. महाराष्ट्रामध्ये हे पहिलंच घडते की दादा कोंडक्याच्या मागं लातूरकराचाच नंबर लागला सेन्सर बोर्डामध्ये, कारण का दादाचा बी पहिलाच पिक्चर सेन्सर बोर्डाने कातर लावली होती. आणि आज ऑल भारतामध्ये बालाजी बोयणे यांच्या लातूरच्या वाघीणला सेन्सर बोर्डाने कातर लावली आहे. तर मला तर आश्चर्यच वाटते की या चित्रपटामध्ये ग्रामीण भागामध्ये शूट करून सामान्य जनतेनं बघण्यासारखा मूव्ही मी बनवला आहे आणि त्याच्यामध्ये डबल मिनिंग, जे आपली मराठी भाषा आहे डबल मिनिंगची, त्या भाषेलासुद्धा त्यांनी कात्री लावली आहे. आणि कात्री लावणारा जो कर्मचारी केंद्र शासनाचा जे मुंबईमध्ये आहे हसमी साहेब म्हणून, त्यांना मी पहिल्या सुरू भेटलो तेव्हा त्यांनी आणि म्हणले मला पहिल्या सुरू बोलले की सर जी आप हिंदी में बात करो, मैं मराठी में बोल नहीं सकता. मग असं म्हणल्यानंतर माझ्या ह्या चित्रपटातलं जी डबल मिनिंगचे डायलॉग गाणे आहेत त्यांना कसे काय कळले ह्याचा विचार केला मी आणि त्यांना रिक्वेस्ट करून सांगितलं, सरजी मी गरीब निर्माता आहे, तीन चित्रपट माझी प्रॉपर्टी पूर्ण शेती प्लॉट विकून काढली आहे, तर असं व्हायला नाही पाहिजे, तुम्ही मला मराठीमध्ये उत्तर द्या, मी मराठीमध्ये बोलतो. तर त्यांनी नाही म्हणले अपील करा, कोर्टात जावा. मी म्हणलं अपील करतो, कोर्टात जातो. मी <clears throat> अठ्ठावीस तारखेला अपील केला, एकोणतीसला त्यांना नोटीस पाठवली. माझे तीन वकील लावले. आता फीचं तर तुम्हाला माहीतच आहे, हायकोर्टाची फी किती आहे ती, तर तिथपर्यंत जाण्याची अपेक्षा माझी नव्हती.